हे बघा, आज आमच्या इथं हुळा भाजणं चालू आहे. आई हुळा भाजा लागल्या. अनन्या, अनुज खायला बसलेली आहेत.
राम दीदी.
रानून आमच्या काड्या आणल्या पलीकडून जमा करून.
हा.
रानू हिडीवमध्ये येत नाही, तिला लाज वाटते खूप. मग हे आमचा दादा बसला इथं. दादा, तुला काय खायचं?
दीदी मला खायचं शेंगाची भाजी.
शेंगाची भाजी खायची.
शेंगाची भाजी. शेंगाची भाजी तर खाल्ली ना तू? हे बघा, असं भाजतात. हे बघा, आई भाजा लागल्या अशा. आम्हाला तर लवकर पेटत नाही ती, यांना भाजल्या जात. आम्ही खाया बसलो होतो चौक.
दीदी दीदी
या हुळा खायली. हुळा कोणाकोणाला खायला आवडते ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
लाईक.
हे बघा, हुळा कोणाकोणाला खायला आवडते ते नक्की खायला या आणि सांगा पण.
मले सपना केला.
हं, सबस्क्राईब करा आमचं चॅनल, सबस्क्राईब करा. कसं दादा?
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.
बरं. हे बघा, आमची दीदी हुळा खाय बसली.
सरप्राईज करा, लाईक शेअर करा.
हे
माझ्या घरी.
असं बाहेर काय भाजला नाही, मधी भाजला म्हणून भाजला चुलीत. कळते. हे आईचा चालू आहे हुळा खाणं. दादा गेला आमचा घरात. हे बघा हुळा, जवळून बघा.